जय भीम, जय संविधान. सध्या फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, एक्स असेल, रील असेल इत्यादी सोशल मीडियाच्या माध्यमातून स्त्री, पुरुष, तरुणी, तरुण फेमस होण्यासाठी अगदी खालच्या थरावर जात आहेत. त्यांनी अंगप्रदर्शन असेल, अश्लीलता असेल, यांचा सोशल मीडियावर नंगा नाच सुरू केलाय, ज्याला म्हणतो आपण सर्व मर्यादा पार केलेल्या आहेत. या संदर्भात एक व्हिडिओ माझ्याकडे अवेलेबल झाला असून त्या व्हिडिओला अनुसरून मी या ठिकाणी मी माझं मत मांडणार आहे. तो पहिल्यांदा आपणही व्हिडिओ बघा आणि तुम्हीच ठरवा तुम्हाला काय वाटते ते, आणि त्यानंतर मी माझं मत मांडल्यानंतर त्यावर आपण आपल्या प्रतिक्रिया द्याव्यात अशी मी आपणास विनंती करतो.
जिसको जो बोलना है बोले, मैं जहाँ पे भी कपड़े उतारूँ, मेरा जो मन करेगा मैं करूँगी, चाहे मैं बिकिनी पहन के घूमूँ, चाहे मैं रास्ते के बीच में साड़ी उतारूँ, जो भी करूँ मेरी मर्जी, मेरा जो मन करेगा मैं वो करूँगी। अनटिल
आपल्याला माहीत असेल, माता जिजाऊ असेल, अहिल्यादेवी होळकर असतील, माता भीमाई असतील, रमाई असतील इत्यादी, ज्यांनी समस्त महिलाच्या उत्थानासाठी हाडाचं पीठ आणि रक्ताचं पाणी करून तो सन्मान प्राप्त करून दिला, त्याच मातांच्या या देशामध्ये अश्लीलता आणि देहप्रदर्शनाचा नंगा नाच सुरू झालेला आपल्या सर्वांना माहीत असेल. जेव्हा इतिहासाची पाने चाळत असताना या देशामध्ये मनुस्मृती लागू होती आणि त्या मनुस्मृतीने समस्त महिलासाठी काय सांगितलं? मनुस्मृती नावाचं एक संविधान होतं, एक कायदा होता आणि त्यात अध्याय होता 2 आणि कलम होती 67. त्यात असं लिहिलं होतं, वैवाहिक विधी स्त्रीना संस्कारी वैदिक स्मरत पती सेवा गुरुवासो गृहाती अग्निपरिक्रिया. म्हणजे समस्त महिलांची फंडामेंटल ड्युटी काय आहे, कर्तव्य काय आहे? तर पहिलं कर्तव्य आहे त्यांनी नवऱ्याची सेवा करावी, नवऱ्याची दासी म्हणून, पतीची दासी म्हणून राहावं. तिचं दुसरं कर्तव्य होतं तिनं लेकरं पैदा घालावेत, तिने स्वयंपाक करावा, तिने घराची राखण करावी आणि मग पती हा परमेश्वर मानून, मग तो चिनाल जरी असेल तर त्याला देव मानून 7 जन्म हाच नवरा मला, व्यभिचारी नवरा असेल, जुवारी असेल, दारुडे असेल, नशेली असेल इत्यादी इत्यादी, हाच नवरा मिळावा म्हणून तिने पिंपळाच्या झाडाला 7 फेरे मारावेत. अशी संस्कृती असताना नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये भारतीय संविधान भाग 3 फंडामेंटल राईट अर्थात मूलभूत हक्क आर्टिकल 19(3 मध्ये हे जे काही नालायक लोक व्हिडिओ बनवित आहेत, अश्लील व्हिडिओ बनवित आहेत, देह प्रदर्शनाचे, अंग प्रदर्शनाचे व्हिडिओ बनवत आहेत की त्यांना जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, मला वाटतं त्याबद्दल त्यांचा गैरसमज झालेला आहे. त्याला वाटतं या देशात लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहेच, बाबासाहेबांनी दिलं, यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ असा नाही की आम्ही सार्वजनिक ठिकाणी अश्लीलता, आमच्या शरीराचे पार्ट आम्ही दाखवावे प्रसिद्ध होण्यासाठी, असा नाही. तर बाबासाहेब संविधानाच्या आर्टिकल 1903 मध्ये लिहितात, या देशात लोकशाही असून तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. तुम्ही काय बोलावं, काय खावं, कुठे फिरावं, कुठं राहावं, कुठं जावं, काय बोलावं, कसा व्हिडिओ करावा, हा तुमचा फंडामेंटल राईट जरी असेल तर हा फंडामेंटल राईट उपभोगत असताना, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उपभोग करत असताना बाबासाहेबांनी 3 अटी घातलेल्या आहेत. तुम्ही हे सर्व करत असताना, व्हिडिओ असेल, भाषण असेल, इत्यादी इत्यादी करत असताना तुम्हाला 3 अटी पाळाव्या लागतील. तुम्ही कोणतंही कृत्य, अश्लील गाणी, अशी व्हिडिओ करताना नंबर 1, तिथं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामा नये. दुसरी अट बाबासाहेबांनी घातली, तुमच्या कृतीमुळे इतरांचं आरोग्य धोक्यात येऊ नये. आणि नंबर तिसरी अट आहे की तुम्हाला नैतिकता पाळावं लागेल. अशा या बायांनी, अशा माणसांनी, अशा पुरुषांनी, अशा तरुणांनी, अशा तरुणांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली स्पर्धा लागली की जास्तीत जास्त शरीर कसं दाखवता येईल, मी कसं प्रसिद्ध होईल. याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान परवानगी देत नाही. असं तुम्ही करणं म्हणजे बाबासाहेबांचा आर्टिकल 19(3 ला या ठिकाणी तडा गेलेला आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि जर तुम्ही असं करत असाल तर त्यासाठी मग काय करावं लागेल आपल्या सर्वांना माहित असेल. सध्याचा विद्यमान कायदा काय सांगतो? विद्यमान कायदा, पूर्वीचा कायदा होता भारतीय दंडविधान 1960 कलम 294 नुसार तो तुमचा गुन्हा असून त्यामध्ये 3 वर्षाची शिक्षा होती. असं तुम्ही सार्वजनिक ठिकाणी अंग प्रदर्शन केलं बोललं तर. सध्याचा वर्तमान कायदा काय सांगतो? भारतीय न्याय संहिता 2023 कलम 296 नुसार सदर तरुणी असेल, तरुण असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, अशांनी सार्वजनिक ठिकाणी असा नंगा नाच करणं, अंग प्रदर्शन करणं हा गुन्हा असून 3 वर्षे शिक्षा विद्यमान कायद्यात आणि दंड सुद्धा आहे. मी सध्याच्या पिढीला आवाहन करतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आपण उपभोग जरूर घेतला पाहिजेत, परंतु हे करत असताना नीतिमत्तेला तडा जाता कामा नये. कारण असं जर झालं तर उद्या देशातली पिढी बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी शासनाने विनंती करतो की आपण याच्यावर बंदी घालून हे जो नंगा नाच चालू आहे रीलच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून इत्यादी इत्यादी, एक्स असेल एक्सच्या माध्यमातून चालू आहे, याला कुठंतरी आपण पायबंद घालावा. अन्यथा ज्या देशाला तथागत गौतम बुद्ध, शिवाजी महाराज, फुले शाहू, आंबेडकर सर्व महापुरुषांचा इतिहास आहे, त्या इतिहासाला या ठिकाणी काळीमा फासल्या जात आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की शासन याच्यावर नक्की विचार करेल आणि नागरिकांनी सुद्धा, व्हिडिओ पाहणारी सुद्धा याच्यावर त्यांची लायकी दाखवावी असे मी एक आवाहन करतो. आणि सदर व्हिडिओवर आपल्याला काय वाटलं कृपया आपण मला कमेंट करून सांगावं एवढी विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.